या व्हिडिओमध्ये लहान मुलांसाठी अंककोडे दिलेले आहे. तर या 4 बाय 4च्या चौकटीमध्ये संख्या देणार आहे. यातील रिकाम्या चौकटीमध्ये काही अंक भरायचे आहेत आणि हे कोडे पूर्ण करायचे आहे. आणि कोणत्याही एक ओळीत एकच आकडा आला पाहिजे, कोणत्याही एक ओळीत एकच आकडा आला पाहिजे. याप्रमाणे सर्व चौकटी भरायच्या आहेत आणि कोणताही आकडा किंवा अंक पुन्हा येणार नाही याची काळजी घ्यायची आहे. तर अंक आहे या ठिकाणी 2 ते 2, 1, 3, 1, 4. आणि हे अंक कोडे लहान मुलांसाठी आहे. डोके चालवा आणि अंककोडे सोडवा. या कोणत्याही एक ओळीत एकच अंक आला पाहिजे आणि कोणताही आकडा पुन्हा येणार नाही याची काळजी घ्यायची आहे. छोट्या मुलांसाठी हे अंककोडे सोडवा आणि उत्तर याचं कमेंटमध्ये लिहा. आडव्या लाईनमध्ये कोणते अंक येतात ते सांगा, दुसऱ्या लाईनमध्ये चौकटीमध्ये कोणते अंक येतात ते सांगा, तिसऱ्या याच्यामध्ये क्रमाने येणारे अंक सांगा आणि चौथ्या चौकटीमध्ये या लाईनमध्ये कोणते अंक येतात ते सांगा. आणि वेळ सुरू होते. तुमच्यासाठी वेळ 10 सेकंद आहे. 10 सेकंदामध्ये किंवा त्याच्या आधी अंककोडे सोडवा. 1 ते 4 अंक या चौकटीमध्ये आले पाहिजे. 4 बाय 4च्या चौकटीत संख्या दिलेली आहे, त्याच्यामध्ये 1 ते 4च अंक आले पाहिजेत आणि एका ओळीमध्ये एकच अंक आला पाहिजे. पुन्हा पुन्हा अंक येणार नाही याची काळजी घ्यायची आहे. आणि हे शब्द अंककोडे सोडवा आणि याचं उत्तर कमेंटमध्ये लिहा आणि याचं उत्तर क्रमाने आपण कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. तर याचं उत्तर मी आता सांगत आहे.
या ठिकाणी बघा 2 आणि 3 आहे, तर आपण आणि इकडे पण चेक करायचं आहे. या वरती आडव्या बाजूला उभ्या बाजूलाही अंक चेक करायचे आहेत. तर इथे आपण 4 घेऊ आणि इथे 3 घेऊया. 1 2 3 4 पूर्ण झाले. आता आपण इकडे बघूया, 3 2 इथे 1 2, बघा 2 लाईनमध्ये चौरस पूर्ण झालेले आहेत. आता इकडे बघूया 4 3 आणि इकडे 1 4 2 घेऊया. 1 2 3 1 2 3 4 पूर्ण झालेले आहे. आणि इथे कमी आहे अंक तो 2 3 4 आणि इथे 1 आणि इकडे इथे 3 घेऊया. 1 2 3 आणि इथे 4. त्यानंतर 1 इथे 2 3 आणि 4 आणि इथे 1 2 3 आणि इथे 4. आहे ना मजेशीर हे अंककोडे? तर आवडले असल्यास नाईस लिहा, छान लिहा. धन्यवाद. आणि असेच पुढील अंककोडे आपल्याला जर बघायचं असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी या जास्तीत जास्त पुढील अंककोडे आपल्याला जर बघायचं असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.